गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अन्न औषध प्रशासन विभागामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता, ही परीक्षा नेमकी कधी होणार आहे आणि एक्झाम कोण घेणार आहे, तर याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट माहिती होती. ओके, तर आपण बघणार आहोत F D A exam कधी आणि नेमकं कोण घेणार आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ही जी परीक्षा होणार आहे याकरिता आपल्या अकॅडमीमध्ये बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे, त्याविषयी आपण माहिती पाहूया. यामध्ये तांत्रिक विषयासहित तुम्हाला जे विषय आहे त्यामध्ये मराठी, इंग्रजी आहे, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि प्लस जे टेक्निकल विषय आहेत ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता यामध्ये केमिस्ट्री, बायोलॉजी आहे, मायक्रोबायोलॉजी, त्यानंतर केमिस्ट्रीचे दोन part analytical chemistry, instrumental chemistry, त्यानंतर जे कायदे आहेत माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा दोन हजार पंधरा या सहित ही बॅच असणार आहे. या बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत ते आपण पाहूया. यामध्ये तुम्हाला डेली लाईव्ह क्लास असणार आहे, डिजिटल बोर्डवरती नवीन पॅटर्ननुसार टेस्ट सिरीज घेतली टेस्ट घेतली जाणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार त्यांना ई बुक नोट्स मोफत मिळणार आहेत. तसेच लेक्चर जर मिस झाल्यास कधीही तुमच्या टाइमनुसार तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. सर्वात महत्वाचं म्हणजे कोर्स हा लॅपटॉप, आयफोन वरती पण उपलब्ध असणार आहे. आणि या बॅचचा जो कालावधी आहे चार महिन्याकरिता तुम्हाला तीन हजार रुपये फी आकारण्यात आलेली आहे. तीन हजार रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. सर्व जे विषयाचे तज्ज्ञ प्राध्यापक लोक आहेत अकॅडमीमध्ये, तुम्हाला आपली एक्झाम होणार आहे त्याच्या अगोदर सर्व सिलेबस वगैरे कव्हर करून दिला जाणार आहे. त्यानंतर फक्त तांत्रिक विषयाकरिता तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल त्यामध्ये जे विषय ग्रुप बी आणि ग्रुप सी चे केमिस्ट्री, बायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी प्लस यामध्ये माहिती अधिकार कायदा आणि मूलभूत महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा याचा पण समावेश असणार आहे. सेम वैशिष्ट्य आहे, हे फक्त तांत्रिक करिता जी फी आकारण्यात आलेली आहे दोन हजार रुपये आणि बॅचचा जो कालावधी आहे तीन महिन्याचा असणार आहे. एक सुवर्ण संधी आहे, बऱ्याच दिवसानंतर ही जाहिरात एफडीए अंतर्गत प्रसिद्ध झालेली आहे. आपण अगोदर पूर्वकल्पना दिली होती, ज्या दहा हजार चारशे अडुसष्ट पदे आहेत फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन हे वित्त विभागामार्फत मंजूर झालेले आहेत, हे टप्प्याटप्प्याने येणार आहेत. यामध्ये फूड सेफ्टी ऑफिसर, अन्न सुरक्षा अधिकारी याचे नऊशे पदं भरली जाणार आहेत. ही एक सुवर्ण संधी आहे सर्व विद्यार्थ्यांकरिता. त्यानंतर हे जे दोन पद आहेत वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक आणि विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित पद आहे, अत्यंत खूप महत्वाचा आणि पेमेंट पण चांगली आहे. त्यानंतर आपण बघूया ही जी परीक्षा आहे नेमकी कधी होणार आहे. आता आचारसंहितेचा जर विचार केला तर दिवाळीनंतर आचारसंहिता म्हणजे आचारसंहिता आता लागणार आहे ऑक्टोबर मध्ये आणि दिवाळीनंतर निवडणुका होणार आहेत नोव्हेंबर मध्ये. तर ते जर पाहिलं आपण आता जाहिरात वगैरे आलेली आहे, एक्झाम नेमकी कधी होणार आहे? तर डिसेंबर मंथ मध्ये, एकतर डिसेंबरच्या शेवटी नाहीतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक्झाम डेट असू शकणार आहे. आणि नेमका एक्झाम कोण घेणार आहे? तर ऑथेंटिक माहिती आपल्याला नोटिफिकेशन मध्ये आपण पाहिला असेल, ज्या दोन कंपन्या घेतात I B P S आणि टीसीएस, तर ही एक्झाम कोण कंडक्ट करणार आहे? टीसीएस मार्फत ही परीक्षा घेण्यात येणार आहे. ऑनलाईन एक्झाम असणार आहे, निगेटिव्ह सिस्टीम नसणार आहे. दोनशे मार्काचा पेपर असणार आहे, एकच परीक्षा असणार आहे, त्यामधनं तुम्हाला तुमचं अंतिम निवड यादीमध्ये सिलेक्शन होणार आहे. यामध्ये जे सांगितलेलं आहे क्वालिफिकेशन ग्रुप बी करिता, यामध्ये तुम्हाला बी फार्म असणं गरजेचं आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन बी फार्म झालेलं आहे किंवा बीएससी केमिस्ट्री मायक्रोबायोलॉजी यामध्ये जे उत्तीर्ण आहेत पदवी, त्यांना ग्रुप बी अराजपत्रित पद या पदाकरिता फॉर्म भरता येणार आहे. आणि ग्रुप सी करिता यामध्ये एनी म्हणजे सायन्स ग्रॅज्युएशन ज्यांचं झालेलं आहे, यामध्ये बीसीएस असेल, बीएससी असेल, बीटेक असेल, बीएससी अग्री असेल, बीएमएस असेल, कोणतीही सायन्स डिग्री असेल तुमच्याकडे तर तुम्ही ग्रुप बी करिता फॉर्म भरू शकणार आहात. विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अत्यंत महत्वाचं पद आहे या डिपार्टमेंट मधील. ग्रुप बी आहे, अराजपत्रित पद आहे, हे सरळ सेवेमार्फत पहिल्यांदाच भरलं जात आहे. ठीक आहे. त्यानंतर लिपिकच्या पण जाहिरात येणार आहे, कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक या डिपार्टमेंटची. तर आपल्याकडे अत्यंत आता सप्टेंबर महिना संपलेला आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर अत्यंत कमी कालावधी राहिलेला आहे. तीन ते साडेतीन महिन्याचा कालावधी आपल्याकडे परीक्षेकरिता राहिलेला आहे. त्याकरिता आपल्याला योग्य नियोजन करायचं आहे परीक्षेच्या दृष्टीने. आणि बॅच जॉईन केली तर तुम्हाला यामध्ये test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सर्व जे लेक्चर आहेत त्याचा तुम्हाला टाइम टेबल भेटणार आहे. ऍप डाउनलोड करायचा आहे डबल ओ अकॅडमी या नावाने. ऍप मध्ये पण तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता किंवा आपल्या अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता बॅच संदर्भात. ओके, धन्यवाद सर्वांचे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या एक्झाम विषयी किंवा दुसरे रिझल्ट वगैरे असतील ते अपडेट नोटिफिकेशन मिळत जाईल. Okay, thank you.